मित्रांनो, आपल्याला आदर हवा असतो, पण आदर ही एखादी मागून मिळणारी गोष्ट नाही. तो तुम्ही जगाला कसे दिसता, कसे वागता आणि स्वतःला किती महत्त्व देता याच्यावरतीच अवलंबून असतो. आज मी तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहे ज्या पाळल्या तर तुम्ही Self-Respect, Personality आणि लोकांमधला मान हा तिन्ही झपाट्याने वाढेल. स्वतःबद्दलचं मत सर्वात महत्त्वाचं असतं. तुम्ही स्वतःला कमी समजत असाल, नेहमी स्वतःला दोष देत असाल किंवा सगळ्यांना खुश ठेवण्यात स्वतःला हरवत असाल तर जग तुम्हाला कधीही जास्त महत्त्व देणार नाही. कारण लोकांना लोक तुम्हाला तसंच पाहतात जसं तुम्ही स्वतःला पाहता. तुम्ही स्वतःबद्दल कॉन्फिडंट असाल तर लोक तुमच्याकडे नॅचरली आकर्षित होतात. स्वतःसाठी ठाम नियम बनवा. आदर हवा असेल तर मी कशाला हो म्हणेल आणि कशाला नाही म्हणेल हे स्पष्ट असलं पाहिजे. जगात ज्यांच्या boundaries क्लिअर असतात त्यांना लोक हलकं घेऊच शकत नाही. कुणी तुमचा वेळ वाया घालत असेल, वारंवार वाईट वागवत असेल किंवा तुमची किंमत कमी करत असेल तर त्यांना तिथेच थांबवा. जिथे तुम्ही मर्यादा आखता तिथून तुमचा रिस्पेक्ट सुरू होतो. आपल्या भावना समोरच्या समोर आपल्या भावना सगळ्यांसमोर उघड करू नका. प्रत्येक वेळी त्रास दिला की लगेच राग, डोळ्यात पाणी किंवा तक्रार दाखवणं हे तुम्हाला कमजोर नाही बनवत, पण प्रेडिक्टेबल बनवतं आणि प्रेडिक्टेबल लोकांना जग हलक्यात घेतं. शांत राहा, विचार करा, उत्तर योग्य वेळेला योग्य शब्दात द्या. शांत माणसाला लोक घाबरतात आणि समजूतदार माणसाला लोक मान देतात. तुमच्या मेहनतीची किंमत ठेवा. जगात जे लोक स्वतःचे मेहनती मेहनत उगाच स्वस्तात देतात, उगाच मी करू का, मी सांभाळतो म्हणतात, त्यांना आदर कमीच मिळतो. तुम्ही देत असलेल्या गोष्टीचा मूल्य समजवा. तुमचा वेळ, तुमचं कौशल्य, तुमची ऊर्जा ही खूप महाग वस्तू आहे. ती कुणालाही उगाच देऊ नका. लोक तुमची किंमत तेव्हाच ओळखतात जेव्हा तुम्ही स्वतःचं तुमचं मूल्य समजवतात. तुमच्या उपस्थितीने लोकांना वातावरण बदलल्यासारखं वाटायला हवं. काही लोक खोलीत प्रवेश करतात, त्यांचं व्यक्तिमत्व बोलतं. का? कारण ते स्वतःला महत्त्व देतात. त्यांच्या चालण्याचा अंदाज, त्यांचा बोलण्याचा टोन, त्यांची नजर, त्यांची शांतता हे सगळं आत्मविश्वासाची भाषा बोलत असतं. आपण सगळ्यांकडे हा पॉवर असतो, फक्त तो ऍक्टिव्ह करावा लागतो. उभं राहण्याची स्टाईल, बोलण्याची डिग्निटी आणि वागणुकीची क्लिअरिटी ही तिन्ही गोष्ट तुमचा रिस्पेक्ट दुप्पट करतात. स्वतःला दररोज सुधारत राहा.
जग त्या लोकांना विशेष मान देतं जे दररोज स्वतःला एक टक्का जरी असेल तरी सुधारतात. नवीन स्किल शिका, नव्या सवयी लावा, काहीतरी व्हॅल्यू वाढवा. कारण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याच्याकडे मूल्य असतं त्याला आदर मिळायलाच लागतो. तुमचे व्यक्तिमत्व, तुमचं ज्ञान, तुमचा बोलण्याचा ढंग हे सुधारलं ना की रिस्पेक्ट मागावा लागत नाही, तो आपोआप मिळतो. तुमच्यासोबत कोण राहणार ते तुम्हीच ठरवा. तुम्ही कोणाच्या सोबत वेळ घालवता तेच तुमचं व्यक्तिमत्व बनतं.